नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनेलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण TAIT एक्झामसाठी महत्त्वाचे असे क्वेश्चन्स पाहणार आहोत. हे क्वेश्चन्स जे आहेत ते यापूर्वीच्या एक्झामला विचारलेले सुद्धा असून यामध्ये नवीन पॅटर्ननुसार प्रश्न ॲड केलेले आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण पहा. याचा तुम्हाला येणाऱ्या एक्झामसाठी 100% फायदा होणार आहे. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करायचा आहे. प्रश्न क्रमांक 1 आहे, भारतातील सर्वात जुनी उच्च न्यायालय कोणते आहे? भारतामधील सर्वात जुने उच्च न्यायालय हे कोलकाता उच्च न्यायालय आहे. पर्याय क्रमांक सी याचा आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, राष्ट्रीय उद्यान आणि अभयारण्य यांच्यात मुख्य फरक काय आहे? राष्ट्रीय उद्यान आणि अभयारण्य यांच्यामध्ये मुख्य फरक काय आहे? याचं उत्तर आहे कायदेशीर संरक्षणाचा प्रकार. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, हरित क्रांतीचे जनक कोण मानले जातात? हरित क्रांतीचे जनक कोण मानले जातात? याचं उत्तर आहे MS Swaminathan. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, भारताचे सर्वात जुने पोर्ट म्हणजेच बंदर कोणते आहे? भारतातील सर्वात जुने बंदर लोथल बंदर आहे. पर्याय क्रमांक डी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, इसवी सन 1857च्या उठावानंतर ब्रिटिशांनी भारताचा कारभार कोणाकडे दिला? इसवी सन 1857च्या उठावानंतर ब्रिटिशांनी भारताचा कारभार ब्रिटिशची जी राणी किंवा जे राजे होते त्यांच्याकडे दिलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारत सरकारने पहिली आर्थिक योजना कोणत्या वर्षी राबवली? भारत सरकारने पहिली आर्थिक योजना 1951 साली राबवली. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतातील सर्वात उंच धबधबा कोणता आहे? भारतातील सर्वात उंच धबधबा हा नोखा लिकाई आहे. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, दक्षिण आशियाई क्षेत्रीय सहकार्य संघटना म्हणजे सार्कचे मुख्यालय कोठे आहे? दक्षिण आशियाई क्षेत्रीय सहकार्य संघटना चे मुख्यालय हे नेपाळ येथे आहे. पर्याय क्रमांक डी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, वंदे मातरम हे गीत कोणत्या ग्रंथातून घेतले आहे? वंदे मातरम हे गीत आनंदमठ या ग्रंथातून घेतले आहे. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतातील सर्वात मोठे वाळवंट कोणते आहे? भारतामधील सर्वात मोठे वाळवंट हे थार वाळवंट आहे. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, INS Vikrant हे कोणत्या प्रकारचे जहाज आहे? INS Vikrant हे विमानवाहू नौका आहे. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया कधी स्थापन झाली? रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया ही 1935 साली स्थापन झाली. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, मिशन चांद्रयान 2 मध्ये लँडरचे नाव काय होते? मिशन चांद्रयान 2 म्हणजे लँडरचे नाव काय होते? याचा आन्सर आहे विक्रम. पर्याय क्रमांक ए. पुढील प्रश्न आहे, मिशन गगनयान कोणत्या संस्थेने विकसित केले आहे? मिशन गगनयान कोणत्या संस्थेने विकसित केले आहे? जर तुम्हाला याची उत्तर माहीत असतील तर कमेंट करायचं आहे, त्यामुळे तुमची मॉक टेस्ट सोडवण्याचा सराव होणार आहे. याचं उत्तर आहे इस्रो. पर्याय क्रमांक बी याचं आन्सर आहे. पुढील प्रश्न आहे, सशस्त्र झेंडा दिन कधी साजरा केला जातो? सशस्त्र सेना झेंडा दिन कधी साजरा केला जातो? याचं उत्तर आहे 7 डिसेंबर. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर आहे. मित्रांनो, तुम्ही अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करायचं आहे. पुढील प्रश्न आहे, पंचशील करार कोणत्या दोन देशांमध्ये झाला आहे? पंचशील करार हा खालीलपैकी कोणत्या दोन देशांमध्ये झालेला आहे? याचं उत्तर आहे भारत आणि चीन. भारत आणि चीन या दोन देशांमध्ये पंचशील करार झालेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, लोकसभेचे किमान वय किती आहे? लोकसभेवर निवडून येण्यासाठी उमेदवाराचे किमान वय किती असणे आवश्यक आहे? याचं उत्तर आहे 25 वर्ष. म्हणजेच लोकसभेवर निवडून येण्यासाठी उमेदवाराचे कमीत कमी वय 25 असणं आवश्यक आहे. पुढील प्रश्न आहे, द्रोणाचार्य पुरस्कार कोणत्या क्षेत्रात दिला जातो? द्रोणाचार्य पुरस्कार कोणत्या क्षेत्रामध्ये दिला जातो? याचं उत्तर आहे खेळ या क्षेत्रामध्ये, स्पोर्ट या क्षेत्रामध्ये द्रोणाचार्य पुरस्कार दिला जातो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, राष्ट्रीय लोकशाही आघाडी म्हणजेच NDA या राजकीय आघाडीचा प्रमुख पक्ष कोणता आहे? याचं उत्तर आहे भाजप. पर्याय क्रमांक बी याचं आन्सर आहे. पुढील प्रश्न आहे, भारताचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त कोण होते? भारताचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त हे सुकुमार सेन होते. पर्याय क्रमांक बी याचं योग्य उत्तर आहे.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारताची अंतराळातील मानव मोहीम कोणती आहे? भारताची अंतराळातील मानव मोहीम कोणती आहे? याचा आन्सर आहे गगनयान. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारताचा पहिला महिला पंतप्रधान कोण होत्या? भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधानचं नाव विचारलेलं आहे. याचं उत्तर आहे श्रीमती इंदिरा गांधी या भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान होत्या. नेक्स्ट क्वेश्चन आहे, वायुदलाची स्थापना कधी झाली? भारतामध्ये वायुदलाची स्थापना ही 1932 साली झाली. पर्याय क्रमांक बी याचं योग्य उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भूतल जल कशाला म्हणतात? भूतल जल कशाला म्हणतात? याचं उत्तर आहे जमिनीखालील पाण्याला भूतल जल असे म्हटले जाते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अर्थसंकल्प म्हणजेच युनियन बजेट कोण सादर करतो? अर्थसंकल्प म्हणजेच युनियन बजेट कोणाद्वारे सादर केले जाते? याचं उत्तर आहे अर्थमंत्री. देशाचे अर्थमंत्री हे अर्थसंकल्प म्हणजेच युनियन बजेट सादर करतात. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकूण 25 क्वेश्चन्स पाहिलेले आहेत, जे की TAIT एक्झामच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे आहेत. अशाच प्रकारचे व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, त्यामुळे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहता येतील. त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा.